एका खेडेगावात एक आई आणि तिचा 10-12 वर्षाचा मुलगा राहत होते. उद्या आपला मुलगा जत्रेला जाणार, त्याच्या हातात 10 रुपये तरी असावे. पण घरात 10 रुपयेसुद्धा नाही म्हणून ती माऊली बाजूच्या शेतात राबायला गेली. संध्याकाळी मजुरीचे पैसे आणले. तितक्यात मुलगा शाळेतून आला आणि आईला म्हणाला, मला जेवायला दे, मी लवकर झोपतो, उद्या जत्रेला जायचे आहे, सकाळी लवकर उठेल. मुलगा सकाळी लवकर उठला. त्या माऊलीला पण उठवलं. मुलगा आंघोळीला जाताना आईला म्हणाला, आई लवकर न्याहारी तयार ठेव, मी लगेच आंघोळ करून घेतो. माऊलीने भाकर करून ठेवली आणि दूध तापवायला चुलीवर ठेवले. मुलगा आंघोळ करून आला. आईजवळ बसला आणि आईला म्हणाला, मला लवकर दूध आणि भाकरी दे, मला उशीर होतोय. आईने आजूबाजूला पाहिले. दूध उतरवायला काहीच सापडत नव्हते. पुन्हा मुलाचा आवाज आला, आई लवकर कर. माऊलीने विचार न करता तसेच दुधाचे भांडे हाताने उतरवले. गरम दुधाच्या भांड्याने चटके हातातून मस्तकाला वेदना देऊन गेल्या. हाताची लाही लाही झाली. पुन्हा मुलाचा आवाज आला, आई लवकर कर, उशीर होतोय. त्या माऊलीने पुन्हा ते भांडे उचलून दूध प्याल्यात टाकले आणि मुलाला दिले. त्या माऊलीच्या डोळ्यातले अश्रू पाहून त्या मुलाने मान खाली घालूनच न्याहारी केली. आईने जवळचे 10 रुपये त्या मुलाला दिलेत. मुलगा जत्रेत गेला. संध्याकाळी परतला. आईने विचारले, बाळा जत्रेत काय पाहिले? मुलाने जत्रेतल्या गमती जमती सांगितल्या. मग आईने विचारले, दिलेल्या 10 रुपयाचं तुम्ही काय केलं? काय खाल्लंस की नाही? त्या मुलाने आईला सांगितले की तू डोळे बंद कर, मी काहीतरी आणले आहे तुझ्यासाठी. माऊलीने डोळे बंद केले. मुलाने खिशातून सांडशी काढून आईच्या हातात दिली. आईच्या डोळ्यात सांडशीच्या स्पर्शाने अश्रू आले. आई धन्य झाली. आईच्या हाताला झालेली ही जखम त्या मुलाच्या मनावर इजा करून गेली. दोस्तांनो, आईच्या पायाशी स्वर्ग आहे, कधीही तिला दुखवू नका. डोंगराआड गेलेला सूर्य पुन्हा दिसतो, पण मातीआड गेलेली आई पुन्हा कधीच दिसत नाही. स्टोरी आवडल्यास समोर शेअर नक्कीच करा. धन्यवाद.